दुष्काळ पडणार आहे का शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीस मध्ये सरासरी इतका पाऊस पडणार आहे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगू शकतो हो की एक समजा आमचा परभणी जिल्हा आहे तर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दरवर्षी साडेसहाशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो तर सरासरी इतका तितकाच पडणार आहे यंदा काय झालं यावर्षी दोन हजार पंचवीसला मात्र तेराशे मिलीमीटर पाऊस पडला आणखीन एक उदाहरण सांगतो सोलापूर जिल्हा आहे दरवर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडे साडेतीनशे ते पावणे चारशे मिलीमीटर पाऊस पडतो पण यावर्षी आठशे नऊशे मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे जसा पंचवीसला पडला ना तितका सव्वीसला पडणार नाही फक्त सरासरी इतका पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे दुष्काळ काय वगैरे पडणार नाही मात्र जितका पाऊस कमी तितके मात्र पिकं जोरात येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष येतात पुढच्या वर्षी देखील हरभऱ्याचं पीक खूप चांगलं येणार आहे यावर्षी देखील खूप चांगलं येणार आहे आणि हे पाहू शकता आपलं अठ्ठेचाळीस दिवसाचा हरभरा आहे आणि याला रेनपाईपनं पाणी दिलं आहे आणखीन देखील पाणी चालू आहे आणि कसा प्लॉट आहे असं पीक यावं लागतं म्हणजे जे निसर्गाच्या भ भरवशा हो ना त्या पिकाला आणण्याची माणसामध्ये धमक पाहिजे तर तो तो खरा शेतकरी असो द्राक्षपट्ट्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले पाऊस येणार आहे का द्राक्षपट्ट्या शेतकऱ्याच्या अंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे पश्चिम क मंगसुरी कर्नाटक त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त पाऊस काय येणार नाही ना ना, जानेवारीच्या पडलेल्या आठवड्यात फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ना, फक्त देशामध्ये दे सांगायचं झालं तो जुल जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात मात्र तामिळनाडू केरळ त्या पट्ट्यात मला तामिळनाडू आणि केरळ राज्यात आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेशकडं देखील बेतूलच्या पलगडं तिकडच्या बेतूलच्या पलगडं मध्य प्रदेशकडं तिकडं पाऊस पडणार आहे मध्य प्रदेश बेतूल तिकडल्या भागात थोडीफार गारपीट होईल त्याच्यामुळं काय होणार आहे अमरावती मोर्शी तालुक्यात जास्त पश्चिम विदर्भात मात्र अमरावतीकडं तिकडं जरा जास्त आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक अंदाज दिला जाईल धन्यवाद